नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्री गणेश या विषयावर दहा वाक्ये लिहायला शिकणार आहोत. श्री गणेश ही विद्येची देवता आहे. भगवान शिव त्यांचे वडील आणि देवी पार्वती त्यांची माता. त्यांच्या भावाचे नाव श्री कार्तिकेय. उंदीर हे त्यांचे वाहन आहे. विद्यार्थी अभ्यासाच्या सुरुवातीला श्री गणेशाची प्रार्थना करतात. श्री गणेशाला मोदक खूप आवडतात. श्री गणेशाचे मुख हत्तीच्या मुखासारखे आहे, म्हणून त्यांचे दुसरे नाव गजानन आहे. गणपती, लंबोदर आणि विनायक ही त्यांची आणखी काही नावे आहेत. श्री गणेश हे माझे आवडते देव आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.